स्वागतम, शुभ स्वागतम. नूतन मराठी शिक्षण मंडळाचे नूतन मराठी विद्यालय ब्रँच नंबर एक कोल्हापूर या आपल्या शाळेमध्ये आज विज्ञान मेळाव्याचे आयोजन केले आहे. या प्रसंगी विद्यापीठ मराठी शाखेचे तंत्रस्नेही शिक्षक, उत्तम मार्गदर्शक व उपक्रमशील शिक्षक म्हणून ओळखले जाणारे माननीय नितीन पानारी सर व गणेश बांगर सर आज दोन्हीही उपक्रमशील शिक्षकांचे आपल्या शाळेमध्ये आगमन झाले आहे. टाळ्यांच्या गजरात सरांचे हार्दिक हार्दिक स्वागत. सोबत आहे विद्यापीठ मराठी शाखेतील इयत्ता चौथीचे विद्यार्थी देखील सरांच्या सोबत आलेले आहेत. चौथीतील सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वर्षाराणी वायदंडे मॅडम यांचेही मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर उपस्थित असलेले शिक्षक व आजच्या विज्ञान प्रदर्शनामध्ये छोट्या छोट्या उपकरणाचे सादरीकरण करणारे आपले बालवैज्ञानिक यांचेही मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत.
पानारी सर.